अशी दोन नंबर मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो. दोन नंबर मोठी साईज माल हे गेलेले शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट दोन नंबर मोठी साईज माल. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता. एक नंबर माल गेलेला आहे दीडशे रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट शिमला मिरची. मित्रांनो, अशा प्रकारचे बारटोक वांगे माल पाहू शकता. अशा प्रकारचे बारटोक बारटोक वांगे केलेले आहेत ऐंशी रुपयापासून ते एकशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. ऐंशी ते एकशे तीस रुपयेपर्यंत कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता.
एकशे सत्तेचाळीस पडला.
एकदम भारी.
किती? एकशे सत्तेचाळीस.
ओके बॉस, एकदम भारी. अशा प्रकारचा माल एक नंबर माल गेलेला आहे.
माझा बाईट घ्या.
हा भाऊ नमस्कार. एक नंबर मालाचे भाव
हा गेलेला आहे एकशे सत्तेचाळीस पर्यंत पैसे बनणार नाही व्यवस्थित जरा बाजारबंदी असल्यामुळं दोनशे रुपये तरी जायला पाहिजे आज.
एकदम भारी. जास्त जास्तीत जास्त भाव दोनशे. ओके.
तेव्हा शेतकरी बा दोनशे रुपये तरी जायला पाहिजे.
हा,
रुपये तरी जायला पाहिजे होता. परवडत नाही मला. परवडत. अरे वांगे उचल ना भाता.
एकशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. एकशे वीस रुपयापासून एकशे वीस रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे. एकशे एकशे वीस रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट.
नाही ना,
हा माऊली,
दीडशे रुपये.
हा त्या दरम्यान आहे समजा. अशा प्रकारच्या वांग्याचा भाव एकशे वीस ते एकशे ऐंशी. लांबडी वांगे अशा प्रकारचा एक नंबर माल झालेला मित्रांनो. एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे. घ्या माऊली. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे साडेतीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. साडेचारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेचारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे.
माऊली, गाव कोणतं आपलं? गाव दिंडोरीच्या आत. साडेचारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे अशा प्रकारची मेघना व्हेरायटी का?
हा मॅम.
दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. मोठी साईज माल, हा एक नंबर माल जास्त आहे. दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचे मेघना वांगे मित्रांनो, मोठी साईज माल.
व्हिडिओ कोण येते काय?
हा भाऊ, तुमचं गाव कोणतं बाबा?
चार वाजता, चार वाजता दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. तीनशे रुपयापासून ते ती चारशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मामा मेघना का हो? मेघना मामा,
हो मॅग ना.
हे उन्हामुळं होतं ना असं?
हा चपात.
नाही का कमी पाणी आहे म्हणून होतं हे?
हो.
कलर कमी. बघा, तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. दादाचं गाव, दादा गाव कोणतं आपलं?
वणी असतं मला.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती? मेघना का? मेघना. चारशे वीस रुपयापासून ते पाचशे वीस रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे चारशे वीस रुपयापासून ते पाचशे वीस रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो. दादा व्हेरायटी कोणती? रुशन ना? हां तेच. आपलं गाव कोणतं?
पिंपळवाडी, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका दिंडोरी. साडेतीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले. ओके, साडेतीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचं प्रणित व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. एक नंबर माल हा गेलेला आहे. सहाशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट. सहाशे रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत कॅरेट प्रणित व्हेरायटी कारले.
दोनशे तीस रुपये काकडी घ्यायचे.
दोनशे तीस फक्त.
हा आता मार्केट डाऊन आहे.
अरे डाऊन मार्केट. अशा प्रकारचा माल. शाईन आहे काही?
काही नाही.
मामाची आहे का?
बाबाची शिमला होती.
शिमला होती का? दोनशे तीस रुपये कॅरेट. कधी वा भाव वाढालो?
भाव अजून पंधरा दिवसानंतर.
धन्यवाद दादा. दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी जास्तीत जास्त अशा प्रकारच्या काकडीचा भाव झालेला आहे दोनशे सत्तर रुपये कॅरेट.
अशा प्रकारचे काकडी पाहू शकता मित्रांनो, अडीचशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. हा भाऊ, अडीचशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. काकडी पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी एकशे वीस रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. एकशे वीस रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. प्रकारची काकडी गेलेली मित्रांनो, एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत कॅरेट. चायना काकडी एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे गिलके, हा बरं बरं एक अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो, एकशे चाळीस रुपयापासून ते एकशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट. एकशे चाळीस रुपयापासून ते एकशे नव्वद रुपयापर्यंत कॅरेट गिलके. अशा प्रकारचं गिलका पाहू शकता मित्रांनो, हे गेलेलं आहे एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत कॅरेट. एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत कॅरेट. कोणती निर्मल आहे का दादा? निर्मल. निर्मल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. अठरा अशा प्रकारचा माल झाला आहे सव्वाशे रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. एकशे पंचवीस ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी एकशे पंचवीस ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, आपलं गाव कोणतं? दिंडोरीच्या आत. ते पावणे तीनशे. अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले होते आज? सात कॅरेट. कोणती व्हेरायटी दुधीची?
निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस, एक नंबर व्हेरायटी का हो? चांगल्या प्रकारचा माल कुठपर्यंत भाव झाला आज चांगल्या मालाला? पावणे तीनशे. ठीक आहे, धन्यवाद दादा. दोनशे आठ सत्तावन्न गेला ना? दोनशे सत्तावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव मित्रांनो दोनशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, आपलं गाव कोणतं?
पेट करंजाळे.
करंजाडे किती आहेत नेमके, तुम्हाला किती माहीत आहेत? एक दिंडोरीमध्ये पण येते ना
हा, ते वेगळी करंजाळे.
तुमची पेठमधली. धन्यवाद दादा. अशा प्रकारची बारीक साईज पाहू शकता मित्रांनो, हा गेलेला आहे साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, साडेचारशे ते साडेपाचशे रुपये कॅरेट. साडेचारशे ते साडेपाचशे रुपये कॅरेट दोडका. साडेचारशे रुपयापासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट दोडका.
फोटो काढून घ्या का?
हां, लेबर कोणाच नाही. साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट.
अशा प्रकारची सोराट व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो, पाचशे रुपयापासून ते सा सहाशे रुपयापर्यंत कॅरेट.
काय?
ह्या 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 आहेत त्या पाचशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट दोडका. सोराट व्हेरायटी पाचशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट सोराट व्हेरायटी. अशा प्रकारची मधुबनी व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची मधुबनी व्हेरायटी गेलेली आहे ऐंशी रुपयापासून ते एकशे तीस रुपयापर्यंत ओझं. अशा प्रकारची एकशे सहा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो, एकशे चाळीस रुपयापासून एकशे नव्वद रुपयापर्यंत ओझं.
हलका हलका पाटला पाहू नका, इकडं जायचं आपल्याला.
एकशे चाळीस रुपयापासून एकशे नव्वद रुपयापर्यंत ओझं. एकशे सहा व्हेरायटी. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो काय भाव झाला एक नंबर? माऊली मोठा हा मोठावाला
एकशे साठ.
एकशे साठ, खाली पन्नास, पन्नास रुपये कॅरेट कोबी.
ठीक आहे, कोणती घे?
तीनशे ना?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे ते साडेतीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची भरती पाहू शकता कांद्याची, पंचवीस किलो वजन, तीनशे ते साडेतीनशे रुपये कॅरेट कांदा, बारीक साईज.
ठेवून दिली जाळी भरते, पैसे नाही दिले मी फोन पे मारून देते.
साडेसहाशे रुपये कॅरेट, चौदा किलो भेंडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. राधिका आहे का मामा? राधिका साडेसहाशे रुपये कॅरेट, चौदा किलो भेंडी.
आपला माल मी सात मध्ये.